कायद्याचं रक्षण करण्यासाठी ज्यांना अधिकार दिले गेले तेच जर न्याय देण्यासारख्या कृती करू लागले, आरोपींची धिंड काढू लागले, गर्दीत उभं करून अपमानित करू लागले, तर मग न्यायव्यवस्था, संविधान आणि लोकशाही या तिन्हींचा पाया किती सुरक्षित राहतो? आणि सर्वात मोठा प्रश्न, आरोपींची धिंड काढण्याचा अधिकार पोलिसांना कुणी दिला? नमस्कार मंडळी, मी तृप्ती आणि तुम्ही पाहत आहात KharaKay. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नवीनच सुरू झालेला खाकी पॅटर्न आणि पोलिसांकडून आरोपींची धिंड काढण्याचे प्रकरण. भावना, कायदा आणि वास्तव या तिन्ही बाजू समजून घेऊ. आता मुख्य विषयाकडे वळूया. अलीकडच्या काळात देशभरात काही व्हिडिओ व्हायरल झालेत, जिथे पोलीस आरोपींना गावभर फिरवत आहेत. कधी हातात पोस्टर लावून, कधी हातात रोप घेऊन, कधी अपमानित करत, कधी गर्दीत उभं करत. या व्हिडिओनी सोशल मीडियावर तुफान चर्चा पेटली. लोक दोन गटात विभागले. एक गट म्हणतो, बरोबर केलं, गुन्हेगारांना असंच वागवलं पाहिजे, कोर्टाला वेळ लागतो, जनता त्रासली आहे. दुसरा गट विचारतो, ही शिक्षा देण्याचा अधिकार पोलिसांना कुणी दिला? गुन्हा सिद्ध होण्याआधीच लोकांसमोर अपमान कसा? या दोन भावनिक टोकांमध्ये सत्य कुठेतरी अडकून राहतं. भारताच्या कायद्यात एक अत्यंत महत्वाचं तत्व आहे. एखादा व्यक्ती गुन्हा सिद्ध होईपर्यंत तो निर्दोष असतो. ही एक फक्त ओळ नाही, तर हा लोकशाहीचा पाया आहे. कारण गुन्हेगार कोण हे ठरवण्याचा अधिकार न्यायालयाला आहे, पोलिसांना नाही. पोलिसांना तपास करण्याचा अधिकार आहे, पोलिसांना अटक करण्याचा अधिकार आहे, पोलिसांना पुरावे गोळा करण्याचा अधिकार आहे, पण पोलिसांना शिक्षा देण्याचा अधिकार नाही. सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा स्पष्ट केलं आहे, आरोपींचा सार्वजनिक अपमान करणे, धिंड काढणे, व्हिडिओ बनवणे, लोकांसमोर मिरवणे हे पूर्णपणे बेकायदेशीर आणि असंवैधानिक आहे. याला CustodialShaming म्हटलं जातं आणि न्यायालयाने हे नेहमीच चुकीचं ठरवलं आहे. पण मग हे दिसत का आहे, हा प्रश्न महत्वाचा आहे. काही राज्यांमध्ये लोकांच्या भावनांना आधार देण्यासाठी पोलीस असा क्विक जस्टिस दाखवतात. गुन्हेगाराला शिक्षा मिळायला उशीर होतो, ही वस्तुस्थिती आहे. कोर्टात वर्षानुवर्षे खटले चालतात, हीही वस्तुस्थिती आहे. पण उशिरा होणाऱ्या न्यायामुळे आपण न्यायाची प्रक्रिया सोडून भावनेवर आधारित शिक्षा स्वीकारू शकत नाही. कारण अशी पद्धत सुरू राहिली तर पुढे या गोष्टी घडू शकतात. एखाद्या निरपराध व्यक्तीचीही धिंड काढली जाईल, एखादा राजकीय दबाव टाकून चुकीचा आरोप दाखवला जाईल, पोलिसांविरुद्ध प्रश्न विचारणे अवघड बनेल, आरोपींच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होईल. लोकशाहीत कोर्ट नव्हे तर भावना न्याय देऊ लागेल. ही परिस्थिती कोणत्याही विकसित समाजासाठी धोकादायक आहे. तथ्याकडे पाहूया. सुप्रीम कोर्टने 2017, 2019 आणि 2022 मध्ये स्पष्ट आदेश दिलेत की आरोपींचे चेहरे उघडे ठेवून मीडियासमोर आणू नये, आरोपींची धिंड काढू नये. पोलिसांनी PublicHumiliation करणं गुन्हा मानला जाऊ शकतो. मानवाधिकार आयोगानुसार आरोपीवर गुन्हा सिद्ध होईपर्यंत त्याची प्रतिष्ठा सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे.
CrPC आणि IPC मध्ये कुठेही सार्वजनिक अपमान करण्याची परवानगी नाही. म्हणजेच कायद्यात हेही स्पष्ट आहे, तपास करा, पुरावे द्या, कोर्टात सिद्ध करा, पण सार्वजनिक शिक्षा देऊ नका. पण मग लोकांना असे दृश्य पाहून समाधान का मिळतं? कारण लोकांच्यात वाढलेली चीड, वाढते गुन्हे, न्यायव्यवस्थेतील विलंब या गोष्टी भावनांना उखळवतात. लोकांना लगेच, तत्काळ दृश्य स्वरूपात शिक्षा पाहायला आवडते. हे मनोविज्ञान समजण्यासारखे आहे, पण समजण्यासारखं आणि योग्य यामध्ये फरक आहे. लोकांना हे समजायला हवं की पोलिसांची तातडीची कृती आज बरी वाटली तरी उद्या तिचा गैरवापर होऊ शकतो. कोणत्याही क्षणी कोणत्याही विरोधात हीच पद्धत वापरली गेली तर सामान्य माणूस असुरक्षित बनेल. मग उपाय काय? कठोर आणि स्पष्ट कायदे, जलद तपास, फास्ट ट्रॅक कोर्ट्स, पोलिसांना कायदेशीर प्रशिक्षण, पारदर्शक न्याय प्रक्रिया, लोकांच्या भावनांचा आदर आणि कायद्याचं पालन, आरोपींच्या हक्काचं संरक्षण, पोलिसांच्या गैरवर्तनावर स्वतंत्र चौकशी, मीडिया ट्रायल टाळणं हीच पुढे जाण्याची योग्य दिशा आहे. शेवटी एकच गोष्ट, न्याय हा दाखवण्यासाठी नसतो, न्याय प्रक्रिया पूर्ण करून दिला जातो. जाहीर शिक्षा, धिंड, सोशल मीडिया शो हे न्याय नाहीत. हे फक्त भावनांना खुश करणारे शॉर्टकट्स आहेत, जे दीर्घकाळात समाजाला तोडतात. कायद्याने चालणारी प्रक्रिया धीमी असली तरी तीच सर्वात सुरक्षित असते. जर हा विश्लेषणात्मक विषय तुम्हाला महत्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि असेच तथ्याधारित विषय पाहण्यासाठी KharaKayला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.